एकदम झटपट अशी व्हेज कोल्हापुरी आपली तयार आहे. पहा किती सुरेख झाली आहे. कलर पहा, त्याचा थिकनेस पहा, खूप सुरेख झाली आहे. तर नक्की ट्राय करा. झटपट अशी आपली तयार आहे व्हेज कोल्हापुरी. पहा, तर पाहुणे आल्यावर तेच तेच पनीरची भाजी करण्यापेक्षा हा पर्याय खूप छान आहे. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बाप्पा तर येणारच आहे, त्याचबरोबर आपल्या घरी आपले खास पाहुणे सुद्धा येणार आहे. तर त्या खास पाहुण्यासाठी आपण खास रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ते म्हणजे व्हेज कोल्हापुरी. अगदी प्रमाणबद्ध साहित्य कसं वापरायचं, कोणत्या कोणत्या भाज्या वापरायच्या, कशी करायची सोप्या पद्धतीने, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत आपल्या रेसिपीमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कोल्हापुरी बनवण्यासाठी मी इथं माझी कढई व्यवस्थित गरम केली आहे आणि थोडंसं तेल ॲड केलं आहे, जास्त नाही. मसाले व्यवस्थित म्हणजे वाटण करण्यासाठी जे साहित्य लागतं ते व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत आणि मग बाकीचे. तर मी इथं कांदा सगळ्यात पहिले घेणार आहे. तर कांदा व्यवस्थित लालबुंद करून घेणार आहे. रफली कापला तरी चालतो, खूप असं मोठं किंवा बारीक कापायची गरज नाही, रफली कापायचं आहे कारण आपल्याला तो मिक्सरमधून परत वाटून घ्यायचा आहे. जरा गुलाबी झाला आहे त्या टायमाला आपण ॲड करणार आहोत लसूण, एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर एक इंच अद्रक जे मी उभं कापून घेतले, हे दोन्ही व्यवस्थित होऊ द्यायचं. आणि कांदा परत आपल्याला ग्रेव्हीसाठी भाजून घ्यायचा आहे. थोडंसं लालबुंद होऊ द्यायचं, खूप पण नाही करपायचं. साठी मसाला ऑलमोस्ट व्यवस्थित भाजून झालाय, कांदा सुद्धा व्यवस्थित भाजून झालाय. त्या टायमाला मी ह्याच्यात काजू थोडेसे हलवून घेणार आहे, खूप करपवणार नाही किंवा खूप असे फ्राय नाही करणार, पण जस्ट थोडेसे फ्राय करून घेणार आहे. तर मी हे काजू व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅस मी बंद केला आहे कारण मला जस्ट टर्न करायचे. तुम्ही जेव्हा हॉटेलमध्ये खाता ना तेव्हा त्याच्यात सेपरेट काजूची पेस्ट ॲड केली जाते, पण चार ते पाच काजू वाटले जाणार नाही म्हणून आपण साईडला नाही करू शकत पेस्ट, त्याच्यामुळे आपण मसाल्यात ॲड करतो. तर हे सगळा मसाला मी साईडला काढून घेते या पद्धतीने. आता हा थंड होऊ द्यायचा आणि मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आता आपण थोडंसं तेल घेतले, मसाला व्यवस्थित भाजून झालाय. आता भाज्या फ्राय करून घेणार आहे मी. तुम्हाला हवं असेल तर भाज्या खरं तर वाफवून सुद्धा घेतल्या जातात हॉटेलमध्ये. एक जाळीवर ठेवायच्या, जे आपले स्टीमर असतं स्टीमरवर ठेवून तुम्ही वाफवून सुद्धा घेऊ शकता. तर आधी मी भाज्या फ्राय करून घेणार आहे, ज्या खूप कच्च्या असतात त्या आधी घेणार आहे. तर मी तर सगळ्यात पहिले गाजर, व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. शालो फ्राय केलं तरी चालतात, पण शक्यतो फ्राय करा. शालो फ्रायने व्यवस्थित होणार नाही एवढ्या म्हणावं असं. त्याच्यानंतर फरसबी म्हणजे बीन्स, दोन दोन भाज्या मी फ्राय करून घेते जेणेकरून सोप्या जाव्यात. तर अशा पद्धतीने फ्राय करताना शक्यतो गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा, कारण त्याचा क्रंच तसाच राहिला पाहिजे. भाजी जी माझी फ्राय करून झाली आहे ती व्यवस्थित साईडला काढून घेणार आहे या पद्धतीनं. मी फ्लावर टाकते. मी फ्लावर ह्याच्यासाठी आत्ता आधी होतं टाकलं की माझ्या फ्लावरमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण होतं, मी जस्ट धुतलेला होता त्याच्यामुळे अंगावर उडली म्हणून मी मगाशी टाकला नव्हता. तुम्हाला हवं असेल तर फ्लावर आधी टाकला तरी चालतो. तर मी फ्लावर व्यवस्थित करून घेते, जस्ट होऊन जातं. फ्लावर जरा फ्राय झाल्यावर खूप वेळ पण नाही लागत भाज्या फ्राय व्हायला, पटपट होतात गॅस मोठा असेल तर. तर फ्लावर झाल्यानंतरून आपण वाटाणा टाकणार आहोत. वाटाणा सुद्धा ॲड केला आहे या पद्धतीने. वाटाणा सुद्धा फ्राय करून घेणार आहे आता. फ्राय करताना थोडीशी काळजी घ्यायचं, अंगावर येते खूप फ्राय झाल्यावर. तर मी हे झालंय आपलं, तर साईडला काढून घेते. सगळं व्यवस्थित झालं आणि तेल आपलं मगाचंच आहे ते आहे. त्या टाईमाला आपण पनीर ॲड करतोय व्यवस्थित. तर माझ्याकडे इथे पनीर आहे ते आपण ॲड करणार आहोत. तर पनीरसुद्धा मी फ्राय करून घेणार आहे. गॅस मोठाच ठेवायचा आणि फ्राय करून घ्यायचं. पनीर आपलं ब्राऊन कलरमध्ये झालं पाहिजे आणि तुटलं नाही पाहिजे म्हणून मी सुरीने त्याला टर्न करते. पनीर पनीरसुद्धा ब्राऊन कलरचं झालं आहे, ते सुद्धा मी साईडला काढून घेणार आहे. तर या पद्धतीने भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. इथं आपल्या भाज्या रेडी आहेत सगळ्या, त्याच्यानंतरून मसालासुद्धा रेडी आहे. तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तेल व्यवस्थित गरम झालंय, त्या टायमाला खडे मसाला ॲड करतोय. मी तमालपत्र तोडून ॲड करते, मध्ये मध्ये येतं दालचिनीचा तुकडा आणि सात ते आठ मिरी आणि लवंग एक तुम्ही टाकू शकता, फक्त चारच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता हे व्यवस्थित परतलंय. मी जिरी पूड नाही टाकणार, तर माझ्याकडं रफली जिरी वाटलेली आहे ती टाकणार आहे तेलातच. जिरी व्यवस्थित ॲड करून घेते या पद्धतीने.
तर जिरे व्यवस्थित फुलली की बाकीचे जिन्नस टाकायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याकडे कांदा आपण अर्धा ह्याच्यात टाकला होता. टोटल आपण अडीच कांदा वापरलाय किंवा तुम्ही दोन पण वापरू शकता, एक मोठा आणि एक लहान असं. तर आपण दीड कांद्याचं वाटण केलंय आणि बाकीच्या कांद्याचं बारीक चिरून घेतलाय, तो व्यवस्थित भाजून घ्यायचा ह्याच्यात. जर तुम्हाला ही स्टेप वाचवायची असेल तर दुसरी गोष्ट तुम्ही हे करू शकता की अर्धा ओबडधोबड वाटून घेऊ शकता आणि अर्धा मसाला सुद्धा वाटून घेऊ शकता. तर हे व्यवस्थित भाजून घ्यायचं, कांदा लालबुंद होऊ द्यायचा. तर इथे एकदम व्यवस्थित लालबुंद झालाय. त्या टायमाला मी आपण जो मसाला वाटून घेतला होता तो ॲड करतेय. इथे मी सगळा मसाला ॲड करतेय. व्यवस्थित ॲड करून घेतलाय, तो व्यवस्थित मिक्स करायचा, मसाला व्यवस्थित होऊ द्यायचा थोडासा. आणि आता मसाले टाकायला मी सुरुवात करणार आहे, पण त्याच्या आधी आपण टोमॅटो पेस्टसुद्धा ॲड करणार आहोत. तर इथं मी एक बारीक टोमॅटो, दोन मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतले, त्याचं आपण ओबडधोबड पेस्ट करून घेणार आहोत. तर चला मी पेस्ट करून घेते. जे मसाल्याचं भांडं होतं माझं त्याच्यातच मी पेस्ट करून घेणार आहे. टोमॅटोची ते पेस्ट तयार आहे. तर इथं माझी टोमॅटोची पेस्ट तयार आहे आणि ती पण आपण व्यवस्थित ॲड करून घेणार आहोत. आता मात्र आपण मसाले ॲड करायला सुरुवात करणार आहोत. टोमॅटोची पेस्ट ॲड केली आहे, व्यवस्थित हलवायचं मसाला. आता मसाले ॲड करायला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी इथं धनेपूड ॲड करून घेते आहे. जिरे पूड ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता, मी नाही केलेले, ऑलरेडी मी जिरे टाकले होते. त्याच्यानंतरून जिरेपूड ॲड करायची असेल तर धनेपूड तुमची दोन चमचे असेल तर जिरेपूड एक चमचा असलं पाहिजे. त्याच्यानंतर लाल तिखट एक चमचा किंवा तुमच्या चवीनुसार. त्याच्यानंतर हळद एकदम अर्धा चमचा, थोडीशी तुम्हाला हवी तेवढी. आणि ह्या सगळ्या गोष्टी तो मिक्स करायचा आणि जोपर्यंत तेल सुटत नाही मसाल्याला तोपर्यंत परतून घ्यायचं. मसाला थोडा परत आला परतत आला की आपण एक मसालासुद्धा ॲड करणार आहोत त्याच्यात. मसाला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, कंटिन्युअसली परतायचा आणि आता खाली चिटकतो. जर तुम्हाला वाटत असेल की मसाला परततोय तर थोडंसं पाणी ॲड केलं तर चालेल, पण शक्यतो जोपर्यंत तेल सुटत नाही मसाल्याला तोपर्यंत पाणी ॲड करू नका. थोडासा परतत आलाय त्या टायमाला आपण ह्याच्यात पण एक चमचा किचन किंग मसाला मी ॲड करते, तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
थोडंसं परतून घ्यायचं आणि पाच मिनटं तरी तेल सुटला सुटायला सुरुवात झाली आता आपल्या मसाल्यांना. आपलं व्यवस्थित परतला घेतला आहे. त्या टायमाला आपण ह्याच्यात नाही का जे आपले भाज्या आपण परतून घेतल्या होत्या आणि पनीर पनीर शक्यतो लास्टला टाका. तर हे सगळं आपण व्यवस्थित त्याच्यात परतून घेणार आहोत. पनीर सोडून मी सगळ्या भाज्या ह्याच्यात ॲड करून घेते आणि परत परतून घेते एक दोन मिनटं तरी, दोन ते तीन मिनटं. तर ह्या व्यवस्थित भाज्या परतून घ्यायच्या सगळ्या. पनीर ठेवलंय मी कारण ते जर आधी टाकलं तर लबरासारखं होईल म्हणून. तर ह्या भाज्या मात्र आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आपण एकदम व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता थोडंसं पाणी ॲड करा, चिटकत असेल तर, खूप जास्त नाही. तर मी इथे थोडंसं पाणी ॲड करते जेव्हा माझा मसाला चिटकायला सुरुवात झाली आहे त्या टायमाला. त्याच्या आधी मी केलं नाही. तर मी पा जेव्हा मसाला चिटकायला लागला त्या टायमाला भा भाजीत पाणी ॲड केलं आहे, त्याच्या आधी नाही. तर हे परत परतून घेते. परतल्या थोड्याशा त्या टायमाला आपण मीठ ॲड करतोय चवीनुसार. आपला व्यवस्थित फ्राय झालाय त्या टायमाला आपण पाणी ॲड करतोय जसं हवं तसं. थक शक्यतो ही भाजी थिक असते, खूप ग्रेव्ही ग्रेव्ही टाईप नसते. तर हे पाणी मी ॲड केलंय. हलवून घ्यायचं व्यवस्थित. मी आणखी थोडं पाणी ॲड करणार आहे कारण बऱ्यापैकी अजून ग्रेव्ही ठीक आहे माझी, त्याच्यामुळं. तर हे पाणी मी ॲड केलं आहे. त्याच्यात आपण आणखी थोडंसं पाणी ॲड करतोय आणि आता आपण एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित वाफ काढून घेणार आहोत. ह्याला ताट झाकायचं आणि व्यवस्थित वाफ काढून घ्यायची. तर आपण ताट ठेवणार आहोत आणि एक सात मिनटं किंवा पाच मिनटं उकळून काढून घेणार आहोत. ताट आधी काढून घ्यायचं या पद्धतीने. आणि मी भाजी मध्ये मध्ये हलवत होते चिटकू नये म्हणून, आणि गरज असेल तर पाणी पण ॲड करत होते. तर हे माझं व्यवस्थित झालंय. आता आपण ह्या टायमाला आपण जे पनीर व्यवस्थित फ्राय करून घेतलं होतं ते ॲड करून घेत घेणार आहोत. कलर पहा एकदम व्यवस्थित आलाय, या पद्धतीने आला पाहिजे कलर. आणि आपण आता माझं पनीर राहिलं होतं आपलं ते ॲड करून घेतो व्यवस्थित आणि ते मिक्स करून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित पनीर मिक्स करून घ्यायचं. आता पनीर घातले तर खूप वेळ ठेवायचं नाही, नाहीतर पनीर मऊ राहत नाही, लबरासारखं होतं. त्याच्यामुळं पनीर घातल्यावर बिलकुल जास्त वेळ ठेवायचं नाही. तुम्हाला हवी असेल तर आता कसुरी मेथी एक ॲड करू शकता आणि कोथिंबीरसुद्धा. तर ही भाजी आपली तयार आहे. एक दोन मिनटं ठेवून एकदम व्यवस्थित अशी.
तर इथं भाजी आपली व्यवस्थित तयार आहे आणि आपण सर्व करून घेणार आहोत. कलर पहा, टेक्स्चर बघा. ज्या ग्रीन कलरच्या भाज्या आहेत त्याचा कलर व्यव व्यवस्थित आहे, चेंज नाही झालेला. इवन गाजराचा सुद्धा कलर चेंज नाही झालेला. आपण फ्राय करून घेतलं होतं भाज्या त्याच्यामुळं. चला तर आता मी काढून दाखवते तुम्हाला. आता आपण व्हेज कोल्हापुरी सर्व करून घेणार आहोत. तर हे पहा, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडीशी ग्रेव्ही करू शकता. हे पहा, तर एकदम व्यवस्थित अशी आपली व्हेज कोल्हापुरी रेडी आहे. तर मी सर्व भाजी अशीच काढून घेणार आहे प्लेटमध्ये. मसाले हवे तर तुम्ही काढून टाकू शकता, मी इथे ठेवलेत अजून. एकदम इझी आणि झटपट अशी व्हेज आपली कोल्हापुरी तयार आहे. खूप सुरेख झाली आहे, स्मेल तर खूप छान येतोय, नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आज आपण जी खास पाहुण्यांसाठी आपल्या व्हेज कोल्हापुरी केली आहे त्याची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा तुमच्या खास पाहुण्यांसाठी ही व्हेज कोल्हापुरी करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.